सोलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मागील कित्येक दिवसांपासून दांडी मारलेला पाऊस आज कहर बरसत आहे. आज सोलापूर शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास मुसळधार पावसाला सुरुवात झाली. काही वेळातच पावसानं जोर पकडला आणि बघता बघता रस्ते जलमय झाले. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज दिवसभर कडक ऊन होते आणि सायंकाळच्या सुमारास काळे ढग दाटून आले आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. शहरातील अनेक भागात पावसाचा जोरदार सरी कोसळल्या. रंगभवन, सात रस्ता, जोडबसोना चौक, सिव्हिल परिसर, जुळे सोलापूर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, विजापूर रोड परिसरात जोरदार पाऊस झाला. आज झालेल्या पावसामुळे सोलापूर शहराभोवतील असणाऱ्या शेतकऱ्यांना या पावसाचा निश्चित मोठा फायदा मिळणार आहे.